हा जो टँक आहे याच्यामध्ये फक्त चाळीस टक्के याच्यामध्ये पाणी, साठ टक्के याच्यामध्ये माती, मुरुम, दगड, इकडं कौलं केलं. फक्त माशाच्या वेस्टेजवर नाही होत का?
माशाचे वेस्ट होणार, त्यांना इतर पण खाद्य पाहिजे.
वर्षाकाठी किती किलोचा माल काढू शकतो यातनं?
सातशे आठशे किलो माल आरामशीर जातो.
मागणी कशी आहे खेकड्यांना?
अहो माल माल कमी पडतोय आम्हाला, माल पुरत नाही आमचं. इकडं दोन गुंठे जागा घेतली. हां, खेकडाच्या जीवावर.
खेकड्याच्याच जीवावर. याच्या आधी आपली म्हणजे परिस्थिती साधारण परिस्थिती
परत ते साधारण मोलमजुरीने जायचं बा, आपलं घरचंच भागत नव्हतं, ते हे काय करणार आपण.
हम्म. बरोबर. नमस्कार मंडळी, मी सूरज गुलाब मुखे तुमचं farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आता मागं हे तळ बघताय, यामध्ये पूर्ण आता खेकडं पालन केलं जातं. जवळपास चार ते पाच वर्ष झालं खेकडा पालन केलं जातं इथं. याच्यामध्ये कसे कसे बदल केले, काय काय नियोजन केलं की जे जेणेकरून हे सक्सेसफुल झालेत आणि आत्ता वर्षाकाठी लाखो रुपये कमावतात ते. तर पूर्ण नियोजन कसं आहे, कसं मार्केटिंग केलं, कसं केलं पाहिजे, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, यांनी खेकडा पालन कसं केलं सांगतो. हे बघा, हे त्यांचं घर आहे इकडं आणि घराच्याच बाजूला पूर्ण बाजूनी जाळी मारून आहे, इकडच्या बाजूने कंपाऊंड मारलं आहे आणि हा टँक आहे त्यांचा, जिथे स्प्रिंकलर चालू आहे, ते चोवीस तास चालू राहतात. इथे त्यांनी ग्रीन नेट मारले आणि इथंच हाच टँक आहे, फक्त याला मध्ये पार्टिशन केलं आहे मध्ये. आणि हा जो टँक आहे याच्यामध्ये अर्ध्या याच्यामध्ये अर्धा अर्धा नाही, फक्त चाळीस टक्के याच्यामध्ये पाणी आणि साठ टक्के याच्यामध्ये माती, मुरुम, दगड, इकडं कौलं केल्यात आणि इकडं पाईप टाकलेत. आता इथं जास्त पाणी भरलं का पाईप ठेवतात का तर त्यांना खेकड्यांना लपायला. साहेब नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात पहिला आपला परिचय करून सांगा.
माझं नाव विजय विठ्ठल घोगरे, राहणार सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा तुम्ही खेकड्याचा खेकडा पालनचा प्रयोग केलेला आहे, हा किती साली चालू केलेला आहे
हां, दोन हजार वीस साली केलेलं आहे.
आणि याआधी कुठं आपण पाहिलं होतं की आपण स्वतःच केलं आहे?
नाही, स्वतःच आपल्याला एक आवड होती म्हणून आपण काहीतरी व्यवसाय करू म्हटलं.
ज्यावेळेस सुरुवात केली होती तेव्हा हा टँक आता बांधला तो तेव्हाच बांधलेले आहेत का?
नाही, त्या तेव्हाच बांधलेलं
किती बाय कितीचा टँक बांधलेला तुम्ही?
आहे. वीस बाय पंचवीसचं बांधलेलं आहे आणि पूर्ण कॉन्क्रिटीकरणमध्ये आपण बांधलेलं आहे.
हां, सुरुवातीला किती किलो खेकडे आणले होते आपण याच्यामध्ये टाकायला,
आपण दोन टप्प्यात सोडले. एक पहिल्यांदा पंचवीस किलो सोडले आणि नंतर परत पंचवीस सोडले. त्यांनी पिल्लं दिल्यानंतर आपण ते भांडवल लागले ते लगेच विकून टाकले.
म्हणजे त्याच वर्षी?
हां, त्याच वर्षी.
त्याआधी आपण काय करत होता खेकडा पालन करायच्या आधी?
त्याच्या आधी आपण ड्रीप मजुरी मजुरीसाठी जात होतो.
मजुरीचंच काम करत होतो.
हां,
सुरुवातीला आपण खेकडे सोडतो तेव्हा किती नर सोडतो आणि किती मादी सोडतो?
आपण नराचंच प्रमाण कमी ठेवायचं, जेणेकरून पंचवीस टक्के नर राहिले पाहिजे आणि पंच्याहत्तर टक्के मादी सोडली पाहिजे, जेणेकरून उत्पन्न जास्ती होते.
हम्म. हम्म. किती ग्रॅमचा खेकडा आपण याच्यामध्ये सोडला पाहिजे, म्हणजे किती मोठा पाहिजे सोडताना?
याच्यात म्हणजे सोडताना शंभर दीडशे किलो ग्रॅमचं असलं तरी बरं होतं.
हम्म, हम्म. आणि ज्यावेळेस विक्री करतोय आपण तर विक्री किती ग्रॅमच्या पुढे विक्री करतो खेकडा?
हां, दोनशे अडीचशे ग्रॅमचं पण.
आणि तो दोनशे अडीचशे ग्रॅम व्हायला किती दिवस जातात?
तरी कमीत कमी याला कालावधी बारा महिने लागतात.
म्हणजे आता समजा पिल्लं दिली तर याची विक्री एक वर्षानंतर होणार तुमची.
हां हां, एक वर्षानंतर कालावधी थोडा जास्त लागतो आहे, कारण हा गावरान गावठी खेकडा आला ना, त्याच्यामुळे नैसर्गिक वातावरणच तेवढीच वाढ होते त्याची.
हां. हम्म, हम्म, हम्म. टँक कसा बांधलाय ते एकदा पाहूया.
हां हां,
की हा पूर्ण पंचवीस बाय पंचवीस बाय वीसचा, आणि तुम्ही जे मध्ये हे कॉन्क्रीटचं टाकले एक भिंत, हां, ती कशासाठी केली तुम्ही?
वीसचा. हां, पार्टिशन ते आपण मोठा खेकडा त्या साईडला ठेवण्यासाठी एका साईडला आणि लहान खेकडा एका साईडला ठेवण्यासाठी, म्हणजे जेणेकरून आहे ना मोठा खेकडे बारक्या खेकड्याला अटॅक करून मारू नये म्हणून त्यासाठी आपण डबल पार्टिशन केलेलं आहे.
हम्म. हम्म. हे पहिलंच केलं होतं की आपण नंतर जसा अनुभव आला तेव्हा मग केलं?
नाही, पहिल्यापासूनच केलं आपण दोन पार्टिशन.
म्हणजे आपण तुम्हाला खेकड्याविषयी पहिल्यापासून नॉलेज चांगले, हां, माहिती चांगली
माहिती होती, हां थोडी माहिती होती, त्याच्यामुळे आपण डबल पार्टिशन करून घेतलं पहिलेच.
पहिलंच. टँक बांधायला किती खर्च आला सगळा?
त्या टायमाला आपल्याला दीड लाख रुपये आला होता.
आता त्याचा डबल होईल खर्च.
हां, आणि बोर वगैरे धरून आपण दोन दोन लाखपर्यंत आपलं झालं सगळं.
म्हणजे इथं पाण्याची पण सोय नव्हती तुम्हाला.
पाण्याची पण सोय नव्हती, बोर घ्यावी लागली, त्याला अर्धा इंच पाणी लागलं, त्याच्यावर भागते आपलं.
हं. आपल्या टँकविषयी माहिती सांगा, म्हणजे टँक कसा बांधलाय, कोणत्या हेतूने केले आणि काय काय केले त्याच्यामध्ये?
आम्ही पूर्ण सात फुटाचा खड्डा घेतला, खोली सात फूट घेतली, बांधकाम करून तो सहा फुटाचा झालेला आहे. जमिनीच्यावर आपण एक फूट ठेवलं आहे आणि पूर्ण स्टील वापरून आपण कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आणि खाली पण जमिनीच्या खाली पण आहे ना आपण कोबा केलेला आहे.
हं. म्हणजे खाली पण कोबा करून टाकला.
हां, कोबा करून टाकला जेणेकरून बा खालून खेकडा बाहेर पडू नये म्हणून.
हं.
आणि साईडने आपण स्टाईल लावलेली आहे, कारण खेकडा बाहेर पडू नये म्हणून.
एकदा आपण पाहूयात.
हां.
हे पहा मित्रांनो, हा त्यांचा छोटा खेकड्यांसाठीचा टँक आहे आणि तिथं ते स्प्रिंकलर टाईप चालू असतं सारखं, का तर ऑक्सिजन त्या, त्या खेकड्यांना मिळायला. आता तुम्ही पूर्ण पाणी भरून ठेवलं याच्यामध्ये, मग हे पाणी असंच राहतं की याच्यासारखं येतं खाली असं?
नाही, याच्यासारखे ते कमी आता भरून ठेवतो आहे पाणी, थोडं तरकारी माल करतो त्याच्यामुळं.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला आता पाणी साठवायचं म्हणून सध्या तात्पुरतं ठेवलंय, नाहीतर अर्ध पाणी पुढं आणि अर्ध इथं मातीचं असंच राहतं तिथं पण.
हां, ठेवलं आहे तात्पुरते. आणि आणि अर्धी मातीचं. हां, असंच राहते.
याच्यामध्ये कसं केलंय, म्हणजे इथं माती टाकली तुम्ही का मुरम टाकलाय आणि दगडी कसं टाकले?
माती मुरम मिक्स टाकलेलं आहे आपण. जी हा खड्डा करताना माती बाहेर काढली ना, हेच आपण याच्यात माती मुरम मिक्स टाकलेलं आहे.
हम्म, हम्म. मिक्स टाकले.
हां,
आणि इथं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये कसं केलंय
पाण्यामध्ये पूर्ण आपण मोकळं ठेवलेले आहे आणि असे कप्पे बनवलेले आहे ते.
मित्रांनो, हे पहा, इथं त्यांनी टँक बांधलेला आहे. हा पाण्याचा भाग आहे आणि इथं मातीचा भाग आहे. आता याच्यामध्ये काय काय वेगळं केलं आहे टँकमध्ये ते सांगा.
वेगळं म्हणजे आपण कस्टमर जर अर्जंटमध्ये आला तर आपल्याला ते देता आलं पाहिजे, त्यासाठी आम्ही विटा आणि कौलाचे कप्पे बनवलेले, छोटे छोटे कप्पे केलेत.
हम्म. हां, असे छोटे छोटे कप्पे केले, खेकडे बसतील तिथं.
हां, त्याच्यात खेकडं बसतात, कस्टमर आले का आपल्याला लगेच पकडून देता येतात.
आणि हे पहा, जसं की आता इथं बघा, इथं खेकडा आहे, आता आतमध्ये गेला.
हां,
असे म्हणजे इथं खेकडे आत्मा आतमध्ये पण तसं केलं, एकावर एक केलं तुम्ही.
हां हां एकावरती एक केले, तीन कप्पे केलेत.
आता इथं किती दिसतात ते माहीत नाही, म्हणजे त्याच्या खाली पण दोन आहेत अजून, पाण्याच्या वरती एक आहे आणि पाण्याच्या खाली दोन आहेत.
हां दोन कप तीन कप्पे बनवलेले आपण.
आणि हे विटांचं करून घेतलेलं का आपण काम?
हां, इकडं माती टाकली त्यासाठी विटांचं करून घेतले.
हम्म, हम्म. हे जे मातीवरती तुम्ही आता ही झाडं आलीत का तुम्ही लावलीत आता हे कसं?
नाही, आम्ही आणून लावलेत जेणेकरून एक नैसर्गिक वातावरण खेकड्यांसाठी व्हावं म्हणून आपण जे पाण्याच्या कडेला असतात झाडं ते आपण लावलेले आहेत.
हम्म. म्हणजे खेकडांना वातावरण कसं पाहिजे आणि टँकमध्ये कसं पाहिजे ते एक सांगा.
हां, त्यांना वाटलं पाहिजे आपण एक नैसर्गिक वातावरणामध्ये राहतो आहे आणि लवकर खेकडा मोठा होतो नैसर्गिक वातावरणामध्ये.
आणि हे जे पाईप टाकले तिथं हे कशासाठी? आणि ती कौलं पण आहेत तुमची.
नाही, कौलं माती त्यांना आपण आता हे ज्यावेळेस माती उकरतात अंड्यावरती येतात त्यासाठी उकरून कौलांखाली राहतात.
हम्म.
हे पाय जास्ती माल आणला आपण याच्यात ठेवतो, एकमेकावर अटॅक करतात ना, त्याच्यामुळे त्यांना जास्ती लपण असली ना ती व्यवस्थित राहतात, म्हणजे मर होत नाही ते.
हम्म. जि जितकं आपल्याला नैसर्गिक देता येईल तितकं देण्याचा प्रयत्न केला आपण.
हां, तितकं देण्याचा प्रयत्न.
ज्यावेळेस आपण खेकडा पालन करायचं ठरवतो आणि जागा निवडायची असते तर जागा काय कशी निवडावी, कुठं निवडावी?
हां, जागा कोणत्याही प्रकारची चालते, खडकाळ चालते, मुरुंबाड चालते, पण व्यवस्थित फक्त खड्डा करून व्यवस्थित त्याच्यात खाली कोबा वगैरे साईडनी पॅक वगैरे, जेणेकरून आपल्याला त्याच्यात ने नैसर्गिक वातावरण करता आलं पाहिजे.
हम्म. हा जो टँक आहे याच्यामध्ये आपण पाणी किती किती फुटापर्यंत भरून ठेवतो?
तीन फुटापर्यंत.
तीन फुटापर्यंत, आणि ती पण अर्धीच बाजू.
हां, अर्धीच बाजू.
आणि टाईल्स ही आपण एकच लावली, म्हणजे एकच लाईन लावली तरी बस होती का?
हां, बस होते, कारण खेकडा फक्त बाहेर पडू नये म्हणून आपण ते लावलेले आहे.
पण कधी कधी त्या टाईल्सपर्यंत पण जात नसेल ना खेकडा, का जातोय?
नाही जातात काही कोपरा असे जर काटकोनात कोपरे असले ना त्याच्यातून जाते, पण आपण मध्ये काय ते केलेले आहे त्याच्यामुळे जात नाही.
हां असे, हां हां हां. हम्म. खेकडे सोडण्याचा सीझन कोणता असतो स्टार्ट करण्याचा?
आता हे तुम्हाला मेमध्ये सोडले तर चांगलं असते. मे, जून, जुलै यांची काय त्याची क्रिया असते पिल्लं देण्याची, त्याच्यामुळं मेमध्ये सोडले तर तुम्हाला व्यवस्थित हां मी पिल्लं मिळून.
पिल्लं मिळून जातात तीन चार महिन्यात. हम्म, हम्म. यांचं खाद्याचं नियोजन कसं आहे?
खाद्याचं आपण दिवसाआड देतो आहे. एक दिवस मका टाकतो आहे, एक दिवस तांदूळ टाकतो आहे कच्चे, आणि आठवड्यातून एक दिवस मच्छी मार्केटचं वेस्टेज आणून टाकतो आहे.
साधारणतः किती खेकडे असतील याच्यामध्ये?
ह्याच्यात आता चाळीस ते पन्नास किलो खेकडं असतील,
आणि जो छोटा टँक आहे छोट्या याच्यामध्ये
त्याच्यात दहा पंधरा किलो असतील, पण पाचशे सहाशे पिल्लं आहेत त्याच्यात,
त्याचं पाचशे सहाशे, आणि याच्यामध्ये किती असेल संख्या?
दोनशे अडीचशे असतील.
एवढ्यांसाठी किती किलो खाद्य आपण देतो यांना?
आठवड्याला एक किलो टाकते.
एक किलो माशाचं वेस्टेज आणि तांदूळ आणि मका
हां, तांदूळ मका आपण काही अर्धा पाऊण किलो हे टाकते कच्चेच.
कच्चेच टाकतो डायरेक्ट.
हम्म, हम्म.
मका जर वाळलेली असेल तर आपण भिजत करून टाकतो.
मग टाकतो.
हां,
त्याने फायदा काय? तांदूळ आणि मका टाकता तुम्ही?
कारण खेकडा लवकर मोठा व्हावा, मजबूत व्हावा, त्याचं वजन वजन चांगलं वाढतं आहे.
हम्म. मग फक्त माशाच्या वेस्टेजवर नाही होत का?
माशाचे वेस्ट होणार, त्यांना इतर पण खाद्य पाहिजे.
याच्यामधलं आता हे पाणी आहे, हे खराब नाही का होत मग?
हां, नाही खराब होतं आहे. आपण आठ ते दहा दिवसांनी पाणी बदलतो आहे.
म्हणजे पूर्ण काढून टाकता पाणी?
हां, पूर्ण काढतो आहे.
काढून टाकायचं, परत आठवड्याने परत भरायचं.
हां, आणि जर याच्यात लहान पिल्लं दिसली का आपण त्याच्यात टाकतो आहे. पाणी साफ करताना लहान पिल्लं जे असतील लगेच त्याच्यात आम्ही पार्सल करतो आहे.
हम्म. त्याच्यात टाकतो. ज- जे की हा तुमचा टँक आहे, हा विक्रीचा टँक आहे, म्हणजे कोण कस्टमर चारी आलं तर यातनं विक्री करायची आणि तिकडं पिल्लं आपण वाढवतोय.
हां, विक्री कस्टमर. हां, विक्री करतो. हां हां, कारण हेच असतं, आपण खाद्य व्यवस्थित नाही दिलं ते एकमेकावर अटॅक करतात.
जी मर होती खेकड्यांची, कारण काय असतात? हम्म.
त्यांना जास्ती त्यांना त्या लपण नाही केली तरी अटॅक करतात, मोकळं ठेवलं तरी ते अटॅक होते.
टेम्परेचरनी मर होती का?
हा शेवटच्या टप्प्यात होते थोडं, आम्ही शेडनेट लावत असतो.
हां
तर आता नाही लावली, आता पावसाचं वातावरण चालू आहे त्याच्यामुळं नाही लावत.
हां, पण उन्हाळ्यात शेडनेट पाहिजे.
हां, शेडनेट पाहिजे.
बरोबर.
आणि उन्हाळ्यात मग पाणी पण जास्त ठेवतो, जरा दोन अडीच फूट पाणी ठेवलं मग काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. खेकड्यांमध्ये काय रोग येतो का?
रोगाचा विषयच नाही खेकड्यांना.
फक्त खाद्याचं नीट नियोजन पाहिजे आणि पाणी आणि टेम्परेचरचं नियो नीट नियोजन केलं पाहिजे तर सक्सेस होतंय.
हां, तेवढं नियोजन केलं पाहिजे, सक्सेस होतं.
एक पन्नास किलो सुरुवातीला खेकडे टाकले, एक वर्षानंतर किती किती किलो खेकडे तयार होतात त्यातले?
तरी आम्ही पन्नास किलो टाकले सुरुवातीला, त्यावेळेस आपली आपण नवीनच होतो, त्यावेळेस सहाशे किलो माल आपल्याला निघाला पहिल्याच वर्षी.
हम्म. पहिल्याच वर्षी सहाशे किलो माल निघाला.
हां,
आणि त्याच्यानंतर मग आता तर
त्याच्यानंतर आता आठशे साडेआठशे किलोपर्यंत जाते आपलं.
ज्यावेळेस सुरुवात केली खेकड्यांची, खेकडे पालन आता तुम्ही करताय, एक वर्षानंतर तुमची पिल्लं झाली, मोठे झाले, पण मग विक्रीचे ज्यावेळेस येतं तर मार्केटिंग कसं केलं याचं, की तुमच्याकडे खेकडे आहे, लोकांना माहिती पाहिजे?
हां हां हां, सुरुवातीला आपण काय केलं, एक आमच्या जुन्नरचा आठवडे रविवार बाजार असतो, त्या बाजारात विक्रीसाठी घेऊन गेलो. नंतर लोकांना कळलं बा, सांगितलं त्यांनी कुठून आणता माल कुठून नाही. मग आम्ही सांगितलं बा आम्ही घरी शेततळं केलं आहे खेकड्यांचं, जेव्हा लागतील तेव्हा घेऊन जा म्हणले.
हम्म.
म्हणले चालेल. मग तसंच यूट्यूबला व्हिडिओ टाकला, त्याच्यामुळं जास्त मार्केटिंग झालं.
जास्त मार्केटिंग होऊन गेलं. एक लोकांना अंदाज सांगा, पाचशे स्क्वेअर फूटचा आपण जर टँक बांधला, मध्ये एक पार्टिशन केलं, तर एक वर्षाकाठी किती किलोचा माल काढू शकतो यातनं?
हां, वर्षाकाठी ना सातशे आठशे किलो माल आरामशीर जातो.
कमीत कमी सातशे आठशे किलो निघेल.
हां हां
इन्व्हेस्टमेंट आपल्याला तुम्हाला तेव्हा कमी आली होती, पण आता जरा थोडीशी जास्त होईल.
हां,
आणि हे स्प्रिंकलर करणं गरजेचं आहे का हे असं?
नाही गरजेचं नाही, पण आपण ठेवलं आहे बा उन्हा उन्हा उन्हामध्ये आता हीटमध्ये आहे ना, पाणी जर आपण हे चालू ठेवलं का पाणी थंड राहते.
हम्म. हम्म.
ही अशी आयडिया क-, कशी सुचली का स्वतःच्याच मनाने केलंय आपण?
नाही, स्वतःच्याच मनाने केलं आपण, जेणेकरून पाणी हलतं राहिलं तर हां ऑक्सिजन पण मिळतं.
हां हां बरोबर. आणि ऑक्सिजन पण मिळते त्याला. बरोबर. म्हणजे मित्रांनो बघा, यांनी फक्त केले त्याच्यात नाही थांबले, तर बदल बदल करत गेले. तुम्हाला जसं वाटलं बाबा याच्यात गरज आहे बदल करायची, तसं करत गेले.
हां हां
आता जो माल आहे काय किलो विक्रीनी चालू आहे?
आता आपण चारशे रुपये किलोने देतो आहे.
हम्म. आणि एक महिन्याला किती किलो माल विकता तुम्ही?
महिन्याला तरी शंभर दीडशे किलो माल आरामशीर जातो आहे.
म्हणजे साधारणतः महिन्याला उत्पन्न किती मिळतं यातनं? पन्नास साठ
चाळीस पन्नास हजार रुपये आरामशीर येतात.
चाळीस पन्नास हजार आरामशीर येतात.
हां,
यामध्ये वेळ किती देताय तुम्ही स्वतःचा?
स्वतःला वेळ काय, फक्त संध्याकाळी फक्त व्यवस्थित मोजून अर्धा पाऊण तास आपण वेळ देतो आहे.
हम्म.
इतर वेळेस आपलं दुसरं काम करून आपण
म्हणजे दिवसभर आपलं काम करायचं, संध्याकाळी यायचं, थोडा वेळ द्यायचा फक्त, बस.
हां बस तेवढंच.
म्हणजे माणूस शेती करून दुसरं काही काम करून खेकडा पालन करू शकतो.
हां, खेकडा पालन करू शकतो. बाकी सर्व काम शेती बघून आपण सगळं करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि आता तर तुम्हाला विक्रीला कुठं जावं पण नाही लागत ना, सगळे घरी येऊन माल घेऊन जातात लोक.
जावंच लागत नाही. इथं घरी येऊन घेऊन जातात. हॉटेलवाले पण घरी येऊन घेऊन जातात.
मागणी कशी आहे खेकड्यांना?
अहो, माल माल कमी पडतोय आम्हाला, माल पुरत नाही आमचा. तर वाढवायचं क प्लॅन चालला आहे, भविष्यात वाढवणार आहे आम्ही.
हां, आता म्हणजे भविष्यात वाढवणार आहे तुम्ही. एक अशी कारणं काय आहेत? आता तुमच्यापर्यंत बरीच माहिती येत असेल की बरीच जण खेकडा पालन चालू करतात पण बंद पण करतात.
हां हां
मेन कारण काय राहतं बंद करण्याचं?
बंद करण्याचं कारण म्हणजे आपण व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. व पाणी वेळेवर चेंज केलं पाहिजे, खाद्य वेळेवर दिलं पाहिजे, ते आहेत का नाही आहेत ते ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एवढं लक्ष दिलं म्हणजे व्यवस्थित होतं आहे.
इतर याच्यामध्ये करतात टँकमध्ये, दुसऱ्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये होतं का सक्सेस?
हां, नाही ते प्लॅस्टिक टँक निघाले त्याच्यामध्ये काही सक्सेस नाही होत त्याच्यात.
मग करायचं असेल तर असं नॅचरल करा, बाजूनी कॉन्क्रीट टाईल्स मारून असं केलं तर हे सक्सेस आहे तुम्हाला.
हां, नॅचरलमध्ये केलं. हां
इतर कोणाला जर खेकडा पालन करायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारे करावं?
खेकडा पालन क करणे शेतीचा शेतीला एक जोडधंदा चांगला आहे आणि तरुण वर्गाने याच्याकडे कल वळवावा असे.
हम्म.
<chuckles> हां, नोकऱ्या कमी पगाराच्या.
हां बरोबर आहे, कारण की आजकाल नोकऱ्या नाही आणि कमी पगाराच्या नोकऱ्या आहेत. आणि नोकरी करून पण हे करू शकतो माणूस.
हां, नोकरी करून पण हे करू शकताय तुम्ही.
याला तुम्हाला खर्च काहीच नाही ना,
हां, आता खर्च नाही. सुरुवातीला जो आपल्याला भांडवल खर्च लागतो तेवढाच खर्च.
तेवढाच खर्च आहे.
हां,
त्यानंतर खाद्याचा वगैरे काय जास्त खर्च नाहीच आहे,
नाही नाही आपलं म मच्छी मार्केट ते काय वेस्ट फुकटच भेट, फ्री भेटते भेट.
ते तर खूप फ्रीमध्ये मिळते. एक वीस बाय पंचवीसमध्ये किती पन्नास किलोच टाकलं पाहिजे ना आपण? पन्नास किलोच खेकडा, पंचवीस
आम्ही दोन टप्प्यामध्ये टाकायचा. जसं आपला माल सेटिंग होईल तसं आपण पंचवीस पंचवीस दोन टप्प्यात टाकायचं.
दोन टप्प्यात टाकायचं कधी पण, एकदमच आलं आणि टाकून दिलं असं नाही करायचं कधीच.
हां, नाही नाही
याच्यामध्ये अजून उत्पन्न जास्त घेऊ शकतो का हे बरोबर आहे एवढंच वीस बाय पंचवीसमध्ये?
नाही, उत्पन्न वाढू शकते अजून.
हम्म.
त्याला अजून एक कप्पे वगैरे जास्ती बनवायचे.
म्हणजे एवढ्या त्यात जागा जास्त केली पाहिजे आणि त्यांना लपायला.
हां, जागा जास्ती केली पाहिजे.
हे पहा मित्रांनो, आता त्यांनी खेकडे पकडलेले कस्टमरसाठी. आता त्यामध्ये दाखवतात ते मेल कसा असतो आणि नर आणि मादी.
खेकडं पकडताना असं मागून पकडायचं म्हणजे चावत नाही.
हम्म, हम्म.
हे बघा, ही मादी आहे, ही मा मादी आहे.
हे काय आता मादी असं.
मादीचं हे पोट आहे ना, हे मोठं असतं आणि नराचं छोटं असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. हे बघा मित्रांनो, हा नर आहे, ज्याला मध्ये असतं हे असतं.
हां, नर हं. छोटं भाग, हे पोटाचा भाग छोटा राहतो.
बरोबर. हां, छोटं राहते. हम्म, हम्म. तर साहेब एक विचारायचं आहे, तुम्ही आता चार वर्षापासून खेकडा पालन करताय, तर ह्या खेकडा पालनामधनं तुम्हाला काय काय मिळालं, तुम्ही काय काय केलं?
हां हां. मी आता या चार वर्षात आहे ना, इकडं दोन गुंठे जागा घेतली.
हम्म.
परत हे आपलं कंपाऊंडचं काम चाललं आहे.
हां हां.
शेड पण ओढलं आहे आपण त्याच्यातच.
म्हणजे याच्यात जीव, खेकड्याच्याच जीव.
हां, खेकडाच्या जीव.
याच्या आधी आपली म्हणजे परिस्थिती, साधारण परिस्थिती.
परत ते साधारण मोलमजुरीनं जायचं बा, आपलं घरचंच भागत नव्हतं, तर हे काय करणार आपण.
हम्म. बरोबर.
तर ते आपण एक एक चालवले, आता दुसरा टँक वाढवायचं आहे, काम करायचं आहे.
बरं, याच्याबरोबर अजूनही वाढवतोय आपण.
हां.
म्हणजे आपण आपल्या आयुष्यात कधी विचार नाही केला की जमीन घ्यायची, तर खेकडा पालनामुळे आपण दोन गुंठे तरी जमीन घेतली आपण आपल्या स्वतःसाठी.
हां. घेतले. हां.
तेवढं खेकडा पालनाने आपल्याला पैसे तर खूप दिले, पण त्याचबरोबर आपल्याला मान सन्मान समाजामध्ये,
खेकडा पालन माणसानं भरपूर भेटला. अहो, त्यासाठी ओळख झाली. सगळे म्हणतात आमच्या काय आमच्या काय.
बरोबर, मान सन्मान मिळाला, ते एक वेगळं झालं.
हां हां. माणसानं
खेकडा पालन करून तुम्हाला खूप काही दिले.
खूप काय भरपूर भेटला मग.
आणि आपला एक शेतकरी मित्रांनो, आणि जर कोणाला खेकडे वगैरे पाहिजे असेल तर सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथं या मित्रांनो, आपला एक शेतकरी आहे, त्याच्याकडनं खरेदी करा.
हां.
आणि तुम्हाला करायचं असेल तर एकदम चांगलं उदाहरण आहे, चार वर्षापासून सक्सेसफुली खेकडा पालन करतात हे. तर धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली तुम्ही आम्हाला.
हां, नमस्कार.
मित्रांनो, खेकडा पालनाविषयीची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि फेल का होतात, काय केलं पाहिजे फेल न होण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी, ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये दिली. भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.